नमस्कार. ऑलरेडी वर्क किंवा वर्क केलेला ब्लाऊज पीस हा कसा कट करायचा आणि कसा स्टिच करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे जी संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग. त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा Dipali Blouse cutting and स्टिचिंगला. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे पहा, प्रथम काय करायचं, स्लीव कट करायची म्हणजे बाही कट करायची. आता बाही कट करताना काय करायचं, बाहीचं आपलं मेजरमेंट असतं ना ते अगोदर अस्तरवरती टाकून घ्यायचं पहा आणि अस्तर कट करून घ्यायचं जसं आपलं मेजरमेंट आहे ना तसं. आता ही ऑलरेडीच वर्कचा ब्लाऊज पीस आलेला, याला मी वर्क बनवलेलं नाही, त्याच्यामुळे काय करायचं, ऑलरेडी वर्कचा आलेला असतो म्हटल्यावरती साईजमध्ये एवढा तेवढा कमी जास्त होतो, पण दंडाच्या बाजूला साईजमध्ये कमी जास्त होऊ द्यायचं नाही. पहा, वरच्या बाजूला दंडाच्या वर शोल्डरच्या बाजूला आणि दंडाच्या बाजूला कमी जास्त होऊन द्यायचं नाही. काकेमध्ये कमी जास्त झालं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आणि बाही कट करून घ्यायची. यानंतर बॅक पार्टचं कटिंग पहा, ऑलरेडी गळा एवढा ब्रॉड आलेला आहे की त्याचं मेजरमेंट यामध्ये बसत नाहीये, म्हणून हा पॅच सरळ चौकोनी तुकडा काढून बाजूला घेऊन घ्यायचा. आणि यानंतर फ्रंट पार्टचं बाकीचं टेटस बाकीचं जे असतं साईज ते बनवून घ्यायचं. पहा, फ्रंट पार्ट आहे ना त्याची कटिंग वगैरे करून घ्यायची. बॅक पार्टचं पार्ट आहे ना तो चौकोनी चौकोनी मोठे दोन तुकडे काढून साईडला का ठेवले, तर याचं कारण असं आहे की गळा खूप मोठा आलेला आहे आणि तो स्टिच करून मग कट करावा लागणार आहे, त्याच्यामुळे तो साईडला ठेवून घेतात. याचं स्टिचिंग करतानाच पाहायचं गळ्याचं कसं करायचं आहे आणि बॅक पार्टचं आणि स्लीवचं आणि फ्रंट पार्टचं पहा मी करून घेतलं. हा पहा, मी अस्तरचा देखील मोठा चौकोनी पॅच काढून साईडला ठेवणार आहे. आणि हे सगळं पार्ट कट केल्यानंतर काय करायचं, रोल करून गुंडळून व्यवस्थित ठेवून द्यायचं. ज्यावेळेस शिलाई करणार आहात त्यावेळेसच हे ओपन करून घ्यायचं, नाहीतर एखादा पार्ट हरवून जातो पहा इकडं तिकडं. हा जो आहे तो फ्रंट पार्ट आहे जो मी काढून घेतलेला आहे. आता फ्रंट पार्टचं आणि स्लीवचं अगदी परफेक्ट स्टिचिंग कटिंग झालं पहा, परंतु बॅक पार्टचं कटिंग हे परफेक्ट झालेलं नाही आणि ते नंतर करायचं आहे. ऑलरेडी 28 साईजचा पेपर पॅटर्न टाकून हे मी कटिंग करून घेतलं, फक्त बॅक पार्ट आहे तो साईडला ठेवून घेतला होता. आता बाहीचं आणि बॅक पार्टचं मी संपूर्ण कटिंग दाखवणार आहे पहा तुम्हाला. आता बॅक पार्ट अगोदर घेणार आहे कारण याचे दोन मोठे पार्ट ठेवले होते, ते कसे स्टिच करायचे ते. हा पहा गळा खूप मोठा आलेला आहे, प्लीज सबस्क्राईब करून घ्या इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर. हा पहा 2 इंच गळा रुंदी ठेवायची आहे मला आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे दोन्ही साईडनं मला 2.5 इंच फोल्ड केल्यानंतर फक्त 2.5 इंच, दोन्ही बाजूने 2.5 इंच असं, आणि 3 इंचाचं शोल्डर म्हणजे पूर्ण शोल्डर मला 5 इंचाचं ठेवायचं आहे. मी पहा मधून जेवढं एक्स्ट्रा आहे तेवढं तिरकस आहे ना स्टिच करून घेतलं, म्हणजे त्याला टक्स मारून घ्यायचा. आता पहा गळा खूप छोटा झाला, म्हणजे 28 साईजला मला जेवढा गळा पाहिजे होता तेवढा गळा मी करून घेतला आणि कसा करून घेतला हे तर तुम्ही पाहिलंच आहे पहा. आणि जर तुम्हाला समजलं तर तुम्ही रिटर्न पुन्हा व्हिडिओ पाहू शकता.
आणि आता काय करायचं, अस्तर आहे त्याच्यावरती बॅक पार्ट आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा कट करून घ्यायचा. पहा अगोदर साईडनं मी याला मार्जिन जेवढं पाहिजे तेवढं आखून घेतलं. पहा आखून घेतल्यानंतर साईडनं प्रथम कट करून घेणार मी याला. अगोदर गळ्याचं पण मार्जिन 2 इंचाचं पाहिजे मला, म्हणजे गळा रुंदी आहे 2 इंच आणि शोल्डर आहे ते 3 इंच तयार शोल्डर आणि संपूर्ण म्हणून शोल्डर आहे ते मला 5 इंच हवं आहे. हे पहा मी साईडचं जे आहे ते कट करून काढलं की जेणेकरून मला म्हणजे आपल्याला जो पाठीमागचा भाग आहे त्यावरती किती मार्जिन हवा आहे ते समजणार आहे यानुसार. हे पहा 2 इंचाचं गळा रुंदी ठेवण्यासाठी जो टक्स मारून घेतला आहे तो अगदी व्यवस्थित मारून घ्यायचा आणि गळा शिवताना कधी पण मध्यातून शिवायचा. पहा जो की मी आता शिलायला सुरुवात करत आहे. गळा शिवताना कधी पण वर्कच्या ब्लाऊजचा किंवा डिझाईनच्या ब्लाऊजचा किंवा बदामी गळा हा मध्यातून शिवला तर तो खूप चांगला येतो. आणि मशीन वर्क आलेलं असेल किंवा ऑलरेडी किंवा तुम्ही वर्क बनवलेला असेल ब्लाऊजला एका साईडचा दाब वापरायचा. माझ्या याला काय झालं होतं, थ्रेडचंच वर्क गळ्याच्या कडेला जास्त आलं होतं, त्याच्यामुळे माझा सिंपल जो दाब आहे तो याच्यावरती चलत आहे. जर तुमचा दाब हा एका साईडचा असेल तर तुम्ही चालवू शकता, जास्त मण्याचं वर्क असेल आणि ते दाबाच्या खाली येत असेल तर नॉड यामध्ये टाकून घ्यायच्या. पहा जेवढं मार्जिन तुम्हाला सोडायचं आहे 3 इंच 3.5 इंच एवढं सोडून द्यायचं आणि नॉड यामध्ये ऑलरेडीच बसवून घ्यायचा. आणि अर्धा गळा माझा शिवून झाला. आता यानुसार दुसरा देखील अर्धा शिवून घ्यायचा. पहा कधी पण आहे ना गळा शिवताना मध्यातूनच शिवायचा, म्हणजे मध्यातून त्याची शिलाई घ्यायची गळ्याच्या. आणि प्रथम अगोदर गळा शिलाई करायचा आणि यानंतर राहिलेला पार्ट कसा शिलाई करायचा ते सांगते आहे मी तुम्हाला. थोडं स्पीडमध्ये घेतलेलं आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि पाहायला मग बोरिंग होऊन जातं. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. हे पहा खाली काय झालेलं आहे तर जी शालूची म्हणजे साडीची जी पट्टी आहे ती खूप मोठी आलेली आहे, परंतु मला गळा संपूर्ण गळ्याच्या कडला धरायचा होता म्हणून खालची पट्टी मी अर्धीच धरली आणि अर्धी कट करून काढली, कारण ब्लाऊजची उंचीपेक्षा हे जे डिझाईनची उंची आहे ती जास्त आलेली आहे. पहा आता ही स्मॉल साईजचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे ती कट करून काढावी लागली. 28 साईजचा ब्लाऊज आहे, 12.5 उंची आहे. जर ही उंची 13 किंवा 14-15 असते किंवा 40 38 साईजचा ब्लाऊज असता तर ही उंची बसून गेली असती. पहा संपूर्ण डिझाईन यामध्ये आली असती, पण गळ्याची डिझाईन कट करायच्या ऐवजी खालची कमरेची डिझाईन मी कट करायची योग्य धरलं. आणि आता पहा कसा याचा सेप आला, खूप छान आलेला आहे सेप. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब प्लीज करून घ्या. आता प्रथम काय करायचं, कमरेची पट्टी आहे त्याला कोणतीही प्रकारची कमरपट्टी लावायला लागणार नाही, कारण तो मी अगोदर शिवून घेतलेला होता आणि आता त्याला दापटीप मारून घेतली. याला कमरपट्टी लावायची काहीच गरज लागणार नाही कारण ऑलरेडी कमरेचा भाग रेडी झाला. आता यानंतर काय करायचं, गळ्याला टीप मारून घ्यायची. पहा आता गळ्याला टिप मारताना काय करायचं, तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं एक साईडचा दाब वापरायचा असला वापरू शकता. मला एक साईडचा दाब वापरायची काहीच गरज नाही, कारण पायपिंगची थोडीशी पट्टी आणि बाकी वर्क आलेला आहे, ते थ्रेड वर्क आहे, याच्यावरून माझा धागा अगदी व्यवस्थित बसणार आहे आणि सुई पण मोडणार नाही. आणि आहे हाच धागा यामध्ये अटॅच होऊन गेला. पहा, मला दाब बदलायची गरज लागली नाही वर्क असल्यामुळे. आता काय करायचं, साईडनी पहा मोठा तुकडा आपण घेतला होता ब्लाऊज पीसचा, तो अस्तरला जॉईन करून घ्यायचा आणि राहिलेला आहे ते कट करून काढायचं. अशा प्रकारे जसं मी काढलं तसं. खूप सोपी पद्धत आहे पहा, मी तुम्हाला सांगत आहे ती. आणि गळा पण पहा खूप मोठा आला होता, 28 साईजपेक्षा अगदी 40-42 साईज पुरता, तो मी कट करून काढला. कसा काढला ते तर तुम्ही पाहिलंच आहे. हा बॅक पार्ट पूर्णपणे पहा रेडी झाला. तुम्हाला कसा वाटला हा बॅक पार्ट मी रेडी केलेला कमेंटमध्ये सांगा. आणि आता टक्स मारून घेत आहे मी. कमरेची पट्टी पण यामध्ये घेतली पहा मी, आणि गळ्याचा पण संपूर्ण भाग घेतला. शालोतीलच ब्लाऊज आहे हा, नवरीचा ब्लाऊज आहे पहा. याचं खूप छान असं मी कटिंग आणि खूप छान असं स्टिचिंग केलं. आणि ब्लाऊज तर खूप हेवी होता, म्हणजे याला खूप वर्क होतं पहा. आणि स्लीवला देखील खूप मोठ्या प्रमाणात वर्क आहे. याला मी नंतर लटकन तयार करून घेणार आहे. हे पहा बॅक पार्ट मी किती आटोपशीर असा रेडी केला, म्हणजे खूप मोठा होता तो खूप छोटा केला, 28 साईजचा बनवला. हा 40 साईजचा आला होता, 40-42 साईज पुरता. आणि गळा पण खूप मोठा होता, तो लहान करून घेतला पहा कसा रेडीमेड वर्क आलेलं मी व्यवस्थित कट आणि स्टिच करून घेतला. आता ही आहे स्लीव पहा, एक स्लीव मी तुम्हाला रेडी करून दाखवणार आहे. स्लीव रेडी करणं सोपंच आहे. आपली नॉर्मल स्लीव यावरती टाकायची, प्रथम उलट बाजूनी अस्तर जॉईन करून घ्यायचं आणि नंतर एक्स्ट्रा आहे ते कट करून काढलं पहा. आणि नंतर सरळ करून स्लीव याची मला अगदी परफेक्ट पुरून गेली पहा. आता काय करायचं, पायपिंगचं वर्क आहे यामुळे अगदी हळूवार असं स्टिच करायचं, नाहीतर सुई मोडली जाते खटकन अशी आणि ती ओढून आपल्या तोंडाकडे वगैरे येते, डोळ्याकडे वगैरे घुसते. तर काळजी घ्यायची वर्कचे ब्लाऊज शिवताना कोणताही खडा कटकन असा सुई मोडतो आणि सुई एकदा असंच माझ्या हातामध्ये घुसली होती, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. प्लीज इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. खूप सोपी पद्धतीनं मी तुम्हाला गळा आणि बाही रेडीमेड किंवा